हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून, गुड नाईट. तुम्हाला म्हणलं संध्याकाळी कुठेतरी जाणार आहे आम्ही करून. तर आता 6 वाजले असतील, 6, 6:30. होय और का? हाय, आवरलं का?
हा, आवरलं.
आई हो का आमच्या आशा आवरल्यात. किती वाजले? हां, 6 वाजाय 5 मिनटं टाईम आहे. नाही काय अडचण. 7 वाजून काहीतरी लग्न आहे 7 वाजताचं. तिकडं चाललोय लग्नाला, सगळी चाललोय, आमंत्रण आहे त्याच्यामुळं. आप्पा आणि शुभ्रा. शुभ्रा कुठे गेली व? हाय का आप्पा तिकडं गाडी वळवते ते. आलो घरी, घरी यायला 5 वाजल्या होत्या. चहा पिलो, चहा केला, चहा पिलो आणि लगेचच निघायची तयारी. शुभ्रासाठी पाणी बॉटल आणि पांघरून घेतले, समजा जरी झोपली, थंडी वगैरे वाजले तरी. काय राहिलं अजून? कपडे. आईंचं चालतं, कपडे अमकं तमकं. मी शुभ्राचं आवरलं. कसं होतं, आवरायला खूप म्हणजे खूप उशीर लागतो, पण ह्यावेळेस मी साधं सिम्पलच आपलं 5 मिनिटात आवरून घेतलं. कसं संध्याकाळचं लग्न आहे, जरी नाही नटलं तरी छानच दिसतं लग्नात, सगळेजण नटतात. आपांनी शुभ्राला घेऊन गाडी वळवली आहे. <laughs> हाऊस तरी बघितलं कशाची, कुठं बसावली तिला. हो का, हो का, हो का. थांबा, तुम्हाला दाखवते कुठं बसावली. हो का. शुभ्रा आवाज नाही जात त्याच्यातून. उघडत नाही कारण की आप्पा गाडी वळवते, ते पूर्ण वळवली. आईंचं झालं कुलप वगैरे लागून. काय आम्ही 7ला लग्न झाले की लगेच 7:30 8ला तर घरी. ओकेच, लगेचच घरी येणार आहे. आणि हिथंच MIDCतच लग्न आहे, असं नाही लग्न लांब आहे, यायला उशीर होईल म्हणून लगेचच. शुभ्राला, शुभ्रा पुढं बसली, तुमच्यापाशी राहू दे तिला. हा चला, मला ही बॉटल नाही घ्यावं तिथं मध्ये ठेवा. काय इकडे बघ, इकडे बघ बाळ, इकडे बघ की शुभ्रा, इकडे बघ माव.
कुठं निघाली? काही गळ्यातनं गळत या खरा घालायचं.
कुठं चालली? झोपली आमची शुभ्रा, झोपली. झोपली का? हम्म? कुठं चालली तू? भूर आवरलं, निघालो, चौघ पण निघालो. आई, आप्पा, ही, मी आणि शुभ्रा. चौघ नाही, सॉरी, 5 जण. शुभ्रा राहिली की? होय शुभ्रा, तू राहिली का?
गेले का नाही काय माहिती.